तरुण काय असतो, या देशाचं संस्कृती काय, आमच्या राष्ट्राचं सामर्थ्य काय आहे, हे स्वामी विवेकानंदांनी सिद्ध केल्याचं आपल्या लक्षात यायला लागतं. स्वामी विवेकानंद आमच्या वयात अंगावरती भगवी वस्त्र परिधान करून त्याग केला सर्वस्वाचा. आणि स्वामी विवेकानंद हा सगळा देश फिरलेत, छप्पा छप्पा कोणा कोणा या देशाचा फिरलेत, या देशाची संस्कृती, संपत्ती, सामर्थ्य, साहित्य सगळं जाणून घेतलंय. आणि आले एके दिवशी कन्याकुमारीच्या टोकावर. कन्याकुमारीचं टोक बऱ्याच लोकांना माहीत असेल, नकाशात तर बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल. आले कन्याकुमारीच्या टोकावर उभं राहिले, समोर फेसाळता सागर आहे आणि विचार केलाय की फेसाळत्या त्या सागराच्या पलीकडच्या बाजूला एक कातळ आहे, असं मोठं खडक आहे, त्या खडकावरती जाऊन बसायचे, मला चिंतन करायचं, आराधना करायची. आणि उडी घेतली समुद्रात स्वतःच्या बाहुबळाच्या सामर्थ्यावरती तरण्या बाण स्वामी विवेकानंदांनी. उतरले त्या समुद्रामध्ये, पोहत गेले त्या खडकावर, कातळावर असे जाऊन बसले, चिंतन केलं, मनन केलं. 3 दिवस झालं या देशाचं सगळं सगळं मनोमन चिंतन केलं, मनन केलं. आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा त्या शिकागो त्या टोकावरती कन्याकुमारीच्या आले. आणि आल्याबरोबर एक वर्तमानपत्र त्यांच्या हातात पडलं आणि वर्तमानपत्रातली पहिली बातमी त्यांनी वाचली. ती बातमी अशी आहे की या जगामध्ये शिकागो नावाचं शहर आहे आणि त्या शिकागो नावाच्या शहरामध्ये या जगातली पहिली धर्मपरिषद भरते आहे. आणि सहकार्याला म्हणाले, अरे ही धर्मपरिषद तर माझ्यासाठीच भरती आहे, काय आत्मविश्वास आहे, पण परवानगी घेतली पाहिजे त्या शिकागोच्या धर्मपरिषदेमध्ये जाण्यासाठी आपल्या गुरूंची. गुरु रामकृष्ण परमहंसांचं निधन झालंय, परवानगी घ्यायची कुणाची? गुरुमाता शारदा माता आश्रमामध्ये आहेत. स्वामी विवेकानंद शारदा मातेच्या भेटीला गेले आणि शारदा माता काय करतायत तर आश्रमामध्ये भाजी कापतायत, त्या भाजी चिरतायत अशा चाकून सुरीनं. शारदा मातेच्या जवळ स्वामी विवेकानंद गेले आणि मातेला ती बातमी दाखवली, असं पेपर वर्तमानपत्र, आणि विचारलं, माते प्रणाम, एक विनंती आहे, ही बघ जागतिक धर्म परिषदेत या जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा भरते आणि प्रत्येक देशातून, प्रत्येक जगातून, जगातल्या प्रत्येक देशामधून एक त्यांच्या देशाचा धर्माचा प्रतिनिधी शिकागोच्या या धर्म परिषदेमध्ये आपली मतं मांडण्यासाठी पाठवायचा आहे. या देशाचं, आमच्या संस्कृतीचं प्रदर्शन आणि मतप्रदर्शन करण्यासाठी मला त्या ठिकाणी जायचंय, माझीच निवड मला करून घ्यायची आहे, मी जाऊ का, मला परवानगी आहे का? शारदा माता भाजी कापतायत शांतपणे. शारदा मातेनं भाजी कापायचा तो असा चाकू उचलला, सुरी उचलली आणि स्वामी विवेकानंदांच्या अशी समोर फेकली. जशी स्वामी विवेकानंदांच्या समोर शारदा मातेनं ती सुरी फेकली, शारदा विवेकानंदांना कळेना असं का होतंय, प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये, जाऊ की नको. आणि शारदा माता म्हणाल्या स्वामी विवेकानंदांना, बाळा ती सुरी उचलून माझ्या हातात दे. विवेकानंदांनी क्षणाचा वेळ लावला नाही, ती सुरी भाजी कापायची उचलली आणि विवेकानंदांनी शारदा मातेच्या हातात दिली. आणि जशी सुरी हातात दिली तशा शारदा माता म्हणाल्या, बाळा आता शिकागोच्या त्या जागतिक धर्म परिषदेमध्ये या देशाचं आणि या संस्कृतीचं मतप्रदर्शन करण्यासाठी तू जाऊ शकतोस, तू समर्थ आहेस. विवेकानंद गोंधळले, म्हणाले, माते आलो, आल्याबरोबर प्रश्न विचारला, प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस, मला जाण्यासाठी परवानगी दिली नाहीस, आणि आता मला म्हणतेस की बाळा तू शिकागोच्या धर्मपरिषदेमध्ये जाऊ शकतोस, असं का, असं का केलं? सुरी फेकून मला उचलून द्यायला सांगितली मगच उत्तर दिलं.
त्यावेळी लक्षपूर्वक ऐका, त्यावेळी शारदा माता विवेकानंदांना असं म्हणतात की बाळा, भाजी कापताना तू प्रश्न विचारलास की जाऊ का या देशाचं मतप्रदर्शन करायला, मी समर्थ आहे का? मी असा चाकू आणि सुरी तुझ्यासमोर फेकली आणि विचारलं ती सुरी मला उचलून दे. ती सुरी तू उचललीस, माझ्या हातामध्ये आणून दिलीस. ती हातामध्ये आणून देताना त्या सुरीची जी धार आहे ना, धार समोरची, ती तुझ्या पोटाकडे होती आणि सुरीची जी मूठ आहे ना बाळा, ती माझ्या पोटाकडे होती. या जगाच्या दुःखाची धार स्वतःच्या पोटामध्ये घेण्याचं सामर्थ्य बाळा तुझ्यात निर्माण झालंय आणि हेच आमचं संस्कृती, हाच आमचा देश सांगतो तू शिकागोच्या धर्मपरिषदेत जाऊ शकतोस, जाऊ शकतोस या देशाची मतं मांडायला. मला सांगा, जगताच्या दुःखाची धार स्वतःच्या कवेत घेण्याचं सामर्थ्य आमच्या तरुण पिढीमध्ये, आमच्या संस्कृतीनं, आमच्या साहित्यानं, आमच्या सगळ्या गोष्टींनी आम्हाला इतिहासानं दिलंय. आणि ते सामर्थ्य आज तुमच्या अंतःकरणात जेव्हा निर्माण होईल तेव्हा केवळ आम्ही एकटे वैयक्तिक स्वार्थापायी गगनभरारी घेणार नाहीत, तर समाजाला आणि या राष्ट्राला सोबत घेऊन आमची उंची वाढलेली असेल, आम्ही भरारी घेतलेली असेल, हे कधीतरी आपल्या लक्षात घेणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. काय केलं विवेकानंदांनी शिकागोच्या धर्मपरिषदेमध्ये जाऊन? लोक हसायला लागली भगवी वस्त्र पाहून. विवेकानंद गेले, पहिला दुसरा नंबर आहे, भाषणाला जात नव्हते, सगळ्यांना पाठवायचं आणि शेवटी भाषणाला वरती व्यासपीठावरती चढले, मंचावरती चढले आणि दोनच शब्द विवेकानंदांच्या मुखातून, जास्त काहीच नाही, फक्त दोन शब्द सुरुवातीला बाहेर पडले. हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर. जगाच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला आपलं मानण्याचं सामर्थ्य माऊलींनी आमच्या अंतःकरणात ज्ञानेश्वरांनी दिलंय आणि त्याची साक्ष आपल्या कर्तृत्वातून, आपल्या शब्दातून पटवून देत असताना फक्त दोन शब्द, my dear brothers and sisters, माझ्या बंधू आणि भगिनींनो, अरे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला भाऊ आणि बहीण मानण्याचं सामर्थ्य आमची संस्कृती आम्हाला शिकवते. ती माणुसकीची मूल्य आमच्या अंतःकरणात आमची संस्कृती रुजवते. याची साक्ष जगाला पटवून दिली, जगातल्या विद्वजनांना पटवून दिली. ते शिकागोच्या धर्मपरिषदेचं सगळं विद्वजनांचं सभागृह असं उभं राहिलं आणि 2 मिनिट टाळ्यांचा कडकडाट विवेकानंदांच्या तेजस्वीपणासाठी करत राहिलं. ते शिकागोचं सभागृह सांगत होतं, अरे काय भारतीय तरुणांकडे, विवेकानंदांकडे पाहून काय त्या चैतन्याची नवाळी आहे, काय क्षमता त्या भारतीय तरुणांकडे आहे, काय सामर्थ्य आहे, काय नाविन्य त्यांच्या सगळं आहे. आणि त्याची जाणीव मला वाटतं आमच्या त्या नाविन्याची जाणीव आम्हाला होणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तरुण कसा असावा याचं आदर्श झेपावण्यासाठी आवश्यक असलेलं सामर्थ्य कसं असावं याचं आदर्श उदाहरण विवेकानंद आहेत. काय त्याग आहे, मी भोग आणि त्याग या गोष्टी सांगत होतो, आमची संस्कृती त्यागाची हे मी तुम्हाला सांगत होतो, ते झेपावण्यासाठी तुमच्या अंतःकरणात निर्माण होणं आज सगळ्यात जास्त गरजेचं आहे. शिकागोच्या धर्मपरिषदेतून भाषण करून खाली उतरले, सगळ्यांना ही कथा जवळपास माहीत आहे. विवेकानंद खाली उतरले आणि एक सुंदर पाश्चिमात्य तरुणी त्यांच्यासमोर येते आणि लगेच विवेकानंदांना ती अमेरिकेतली सुंदर तरुणी म्हणते की मला तुमच्याशी विवाह करायचा आहे. विवेकानंद बुचकळ्यात पडतात, अरे मी भगवी वस्त्र परिधान केलीत, धर्म परवानगी देत नाही आता मला विवाह करायची. ती तरुणी म्हणते नाही, मला तुमच्याशीच विवाह करायचा आहे. विवेकानंद म्हणतात शक्य नाही. ती तरुणी म्हणते मला तुमच्याशीच विवाह करायचा. विवेकानंद म्हणतात असं का? ती सुंदर अमेरिकेतली तरुणी म्हणते तुम्ही इतके तेजस्वी, तुम्ही इतके ओजस्वी, तुम्ही इतके विद्वान, मी जर तुमच्याशी विवाह केला तर आपल्या दोघांच्या पोटी जन्माला येणारं पोर किती विद्वान आणि तेजस्वी असेल. विवेकानंद क्षणाचाही वेळ लावत नाहीत. त्या तरुणीला म्हणतात आपण दोघांनी विवाह करायचा, विवाह केल्यानंतर होणाऱ्या मुलाची वाट पाहत बसायची, याच्यापेक्षा माते तू मलाच तुझा पुत्र का मानत नाहीस? मला वाटतं हे नजर, हे सामर्थ्य, हा संस्कार, ही क्षमता आपल्या लेकरांच्या डोळ्यात ही चमक आपल्या लेकरांच्या अंतःकरणात कधी निर्माण होते का हा प्रश्न कधीतरी आपल्या मुलांना या ठिकाणी विचारणं मला वाटतं सर्वाधिक आवश्यक आहे. आणि ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून, अशा अरुण नरके फाउंडेशनच्या वैविध्यपूर्ण कार्यक्रमांच्या, संस्कारपूर्ण कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय.